रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. भऊर, तालुका देवळा येथील शेत वहिवाट रस्त्याची पाहणी करताना माननीय तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी साहेब. माननीय तहसीलदार देवळा डॉक्टर मिलिंद कुलकर्णी साहेब यांनी रस्ता वहिवाट खुला करण्याकरिता प्रतिकूल परिस्थितीत अक्षरशः गुडघ्या इतक्या पाण्यात अंदाजे 2 किलोमीटर रस्त्याची पाहणी केली. कुठल्याही कामाची दखल घेतात असं नेतृत्व देवळा तालुक्याला लाभलेलं आहे. असे अधिकारी पहिल्यांदाच देवळा तालुक्यात तालुकावासियांना लाभले, जे की महिन्यातून किमान 30 वहिवाट असे रस्ते खुले करण्याचा निर्धार मनाशी बाळगून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कठीण परिस्थितीतही प्रत्यक्ष शेतकरी मायबाप यांना न्याय देण्याचे कार्य करत आहेत. अशा तहसीलदार साहेबांना रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सलाम. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.